जय शिवराय बांधवांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवशी त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की मी उद्यापासून पाणी सुद्धा घेणार नाही, म्हणजे कडक उपोषण सुरू करणार. ते काही डुप्लिकेट उपोषण करीत नाहीत किंवा काही खात नाहीत हे सगळ्याला माहीत आहे. आज डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली, त्यांची जी काही शुगर लेवल, बीपी लेवल आज तरी व्यवस्थित आहे, मात्र उद्यापासून ते पाणी सोडणार आहेत. आता महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, आरक्षण मिळवायचं म्हणजे सरकारकडून मिळवावं लागणार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे निर्धास्त आहेत, निश्चिंत आहेत, सरकारकडून कोणत्याही हालचाली नाहीत, नुसत्या समितीच्या बैठका चालू आहेत. आणि यासाठी महत्त्वाचं असतंय आमदारांचा पाठिंबा आणि आमदारांनी मुख्यमंत्र्याकडे जाऊन त्या समितीकडे जाऊन बसणं आणि या आरक्षण देण्याला भाग पाडणं, मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देणं, या मराठ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याची गरज या आमदारांनी आहे. आता त्यामध्ये पहिल्या दिवसापासून काही आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे. आता माझ्याजवळ लिस्ट आहे, ते आमदार आहेत, काही खासदार आहेत आणि या माध्यमातून बऱ्याचशा आमदारांनी या आंदोलनाला खूप मोठं सहकार्य केले. काहींना वाहनं दिली, काहींना जेवणाची व्यवस्था केली, काहींनी मुंबईत व्यवस्था केली राहण्याची आंदोलकांची, म्हणजे वेगवेगळ्या भागातून जे आंदोलक गेले तिथं त्या आमदारांनी आपल्या आपल्या मतदारसंघातील असतील किंवा आपल्या जवळच्या मतदारसंघातील असतील अशा सर्व मराठा आंदोलकांची राहण्याची, काहींनी खाण्याची अशी व्यवस्था केली. आता त्याची माझ्याकडे लिस्ट आहे, पण मित्रांनो तुमच्याही लक्षात असेल की कोणकोणत्या आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे, कोणकोणत्या माध्यमातून सहकार्य केले. आता नेमकं कोणत्या आमदारांनी कोणतं सहकार्य केले ते एवढं काय मला माहिती मिळालेली नाही. जी माहिती मिळाली त्या माहिती आधारे मी सांगत आहे, मात्र तुम्हाला माहित आहे कोणत्या आमदारांनी काय सहकार्य केलं, कोणत्या आमदारांनी पाठिंबा दिला हे तुम्ही माध्यमातून बघितलं असेल किंवा तुम्ही आज तिथं मुंबईत असाल तर मुंबईत सुद्धा तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे नक्कीच त्या आमदारांच्या कमेंट करा, त्यांच्या नावाच्या कमेंट करा आणि त्यांनी काय मदत केली हे तुम्ही नक्कीच कमेंट करा. त्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत की कोणत्या आमदारांनी नेमकी कोणती मदत केली, कारण माध्यमातून आपल्याला तेवढी पुरेशी माहिती मिळालेली नाही. मात्र जी काही माहिती आहे ती सर्व जनतेला, मराठा बांधवांना माहित आहे. त्यामुळे मराठा बांधवांना एवढीच विनंती आहे की आंदोलनाला पाठिंबा द्या आणि ज्या आमदारांनी जी जी काही मदत केली असेल ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता जवळपास मी तिथं आंदोलनात होतो 2 दिवस, मलाही बरेचसे माहित आहे, मात्र मी त्याची सविस्तर माहिती काढून एक स्पेशल उद्या व्हिडिओ, उद्या किंवा परवा असा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की त्या आमदारांचे आभार मानायला पाहिजे. त्या आभारांचा आपल्याला व्हिडिओ असा स्पेशल करायचा आहे की त्यांनी मराठा बांधवांना एकतर आपली एक आपल्या जातीचे असून किंवा काही इतर जातीच्या सुद्धा आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे. आपण त्याचा सलोख म्हणजे असा डिटेल्स उल्लेख करणार आहोत आणि त्यांचे खास आभार मराठा बांधवांनी सुद्धा मानणं गरजेचं आहे. कारण तुम्ही बघत असाल मित्रांनो, या अगोदर मनोज जरांगे पाटलांचे कित्येक उपोषणं झाली, कित्येक आंदोलनं झाली, मात्र इतके दिवस कोणतेही आमदार एवढे पुढे येत नव्हते. मात्र आज सर्वच आमदारांना जाण झालेली, मात्र काही पुढे आलेत आणि काही आणखी आले नाहीत, काही नुसते पत्र व्हायरल करायलेत, मात्र पाठिंब्याला समोर आले नाहीत. असे कोणकोणते आमदार आहेत, कोणत्या आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे, नक्कीच कमेंट करा, त्यावर आपल्याला एक स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे. आणि मित्रांनो, महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जसं मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे की शनिवारी रविवारी मराठा बांधव घरी राहणार नाहीत जर सरकारनं तोपर्यंत दखल घेतली नाही तर. आणि मराठा बांधव इतक्या मोठ्या संख्येने मुंबईकडे जात आहेत की भयानक, म्हणजे तिथं तुम्ही गर्दी तर बघत असाल, तिथं पुन्हा कोणत्याही प्रकारचा कोणताही अनुचित प्रकार घडू देत नाहीत, सगळं सर्व सामंजस्यानं चालू आहे. म्हणून मित्रांनो, या आरक्षणाला जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला माहिती आहे, साध्या ग्रामपंचायतमध्ये जर एखादा ठराव घ्यायचा असेल तर सगळ्या सदस्याची सहमती लागते. तसंच आता इथं जर कायदा बनवायचा असेल तर यायला सकाळी 5 वाजता शपथविधी घ्यायला जमतो, यायच्या मनाला वाटन तेव्हा सरकार पाडायला जमतं, पुन्हा दुसरं पळवापळवी करून नवीन सरकार तयार करायला जमतं. मग मराठा आरक्षणाचा प्रश्न एवढे दिवस का सुटत नाही, त्याचा एकमेव कारण आहे मित्रांनो की या आमदाराचा पाठिंबा असणं गरजेचं आहे. आणि जर सर्व हे आमदार तिथे जाऊन बसले आणि मुख्यमंत्र्याला म्हणले की हे प्रश्न सोडवा, मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे मराठा आणि कुणबी एक आहेत, त्याचं कारण महत्वाचं की कुणबीच्या नोंदीच्या माध्यमातून जे मराठे गेले म्हणजे ते ओबीसी झाले आणि मग जे राहिले ते त्याचे पाहुणेच आहेत, ते काही लांबचे नाहीत, त्यांच्या नोंदी आढळल्या नाहीत. जर बरेचसे लोक, मी स्वतः गेलतो तहसील कार्यालयात, माझी नोंद आढळली नाही, तिथं आम्हाला सांगितण्यात आलं की तुमचं इथं रेकॉर्डच उपलब्ध नाही, कारण आमचे जिल्हा वेगळा झाला, नंतर नवीन जिल्हा झाला, नंतर तालुका बदलला, अशा भानगडीत हे रेकॉर्ड कुठं गेलं? मग हे काम सरकारचं आहे. मग रेकॉर्ड नाही सापडलं म्हणजे मी ओबीसीत जाणार नाही का? म्हणून मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की मराठा आणि कुणबी एकच आहेत आणि ही मागणी पूर्ण करा, त्याशिवाय मी आंदोलन म्हणजे उठणार नाही, त्याशिवाय आंदोलन बंद करणार नाही किंवा आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही. आणि मराठ्यांच्या जथ्थेच्या जथ्थे मुंबईत जात आहेत, तुम्ही सगळ्या गोष्टी माध्यमात बघत असाल आणि मी सुद्धा तिथं होतो, तिथून जी काही माहिती बघितलं मी पहिल्या दिवसाचं ती सुद्धा माहिती दिलेली आहे. मात्र मित्रांनो, ज्या ज्या आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे नक्कीच त्यांचे नाव कमेंट करा, आपण त्यांचा आभाराचा व्हिडिओ स्पेशल एक बनवणार आहोत. जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.